आज आहे नवरात्रातील 6वा दिवस, तर आज आपण उपवासासाठी बनवतोय रताळ्याची रबडी. ही रबडी खाण्यासाठी एकदम टेस्टी अशी लागते. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. रताळ्याची रबडी बनवण्यासाठी मी इथे 2 रताळी घेतलेली आहेत. ही रताळी उकडून घेतलेली नाहीत, तर साल काढून या रताळ्याची एक वाटी खीस करून घ्यायचा आहे. तर यातील एका रताळ्याचा मी खीस करून घेतलेला आहे. सोबतच 2 चमचे तूप लागणार आहे. एका गरम कढईमध्ये हे 2 चमचे तूप टाकून घ्यायचे आहे. तूप टाकल्यानंतर एक वाटी रताळ्याचा खीस टाकून व्यवस्थित आपण याला परतून घ्यायचा आहे. तर इथे दाखवलेल्या पद्धतीने रताळ्याचा खीस परतून घेतलेला आहे. खीस परतून झाल्यानंतर यामध्ये आपण दूध टाकणार आहोत. तर एक वाटी रताळ्याच्या खिसासाठी मला इथे 2.5 वाटी दूध लागलेले आहे. सुरुवातीला मी 2 वाटी दूध टाकून घेतलेले आहे. दूध टाकून झाल्यानंतर सुरुवातीला हे व्यवस्थित असे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. 2 वाटी दूध टाकल्यानंतर दुधामध्ये रताळ्याचा खीस मिक्स करून घेतला. नंतर यामध्ये आणखीन अर्धी वाटी दूध टाकून घेतलेलं आहे. अर्धी वाटी दूध टाकल्यानंतर पुन्हा एकदा सर्व मिक्स करून घेतले व अगदी 4 ते 5 मिनिटांसाठी हा रताळ्याचा खीस आपण दुधामध्ये शिजवून घेणार आहोत. जास्त वेळ शिजवण्याची अजिबात गरज नाही. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा व इतरांना देखील शेअर करा. 4 ते 5 मिनिट रताळी शिजल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी दुधाची साय टाकून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर दुधाची साय नसेल तर 4 ते 5 चमचे मिल्क पावडर टाकली तरी देखील चालेल. नंतर अर्धी वाटी साखर टाकून 1 चमचा विलायची पावडर टाकून पुन्हा एकदा हे मिश्रण मिक्स करून घेतलेले आहे. नवरात्राच्या उपवासासाठी ही पौष्टिक अशी रेसिपी खूप आपल्याला उपयोगी पडणारी आहे. तर घरातील लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. साखर पूर्ण विरघळल्यानंतर आपण गॅस बंद करून ही रताळ्याची रबडी थंड करण्यासाठी ठेवायची आहे. एका बाजूला ही कढई काढून नंतर आपण राहिलेल्या एका रताळ्याचे काप करून घेतलेले आहेत. सोबतच काही काजू बदामचे तुकडे, 2 चमचे तूप व 2 ते 3 चमचे साखर घेतलेली आहे. तर एका छोट्या पॅनमध्ये घेतलेले 2 चमचे तूप टाकून रताळ्याच्या स्लाइस आपण परतून घ्यायच्या आहेत. 2 मिनिट रताळ्याच्या स्लाइस परतून झाल्यानंतर त्यामध्ये तयार केलेले काजू बदामचे काप टाकून ते सुद्धा आपण यामध्येच परतून घेणार आहोत.
सोबतच त्यामध्ये आपण घेतलेली 2 चमचे साखरसुद्धा टाकून घ्यायची आहे. हे रताळ्याचे काप, काजू बदामचे तुकडे व साखर एकत्र कॅरमलाइज करून घेतल्यामुळे ते अगदी क्रंची लागतात व रताळ्याच्या रबडीमध्ये खाण्यासाठी एकदम क्रंचनेसपणा येतो. तर अगदी आपण बटरस्कॉचचे आईस्क्रीम खातो ना, त्या पद्धतीने ही रताळ्याची रबडी लागते. त्यामुळेच आपण याला वेगळे कॅरमलाइज करून घेतलेले आहे. 5 मिनिटांमध्ये हे तयार होते. नंतर एका डिशमध्ये हे काढून घेऊयात. तर अगदी कुरकुरीत असे हे आपले रताळ्याचे काप व ड्रायफ्रूट्स झालेले आहेत. एका बाउलमध्ये रताळ्याची रबडी कोमट झालेली आहे, त्यामध्येच आपण हे घेतलेले काप टाकून घ्यायचे आहेत. तर रताळ्याचे काप टाकून पूर्ण रबडी आपण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर अगदीच बटरस्कॉच आईस्क्रीमसारखी ही रताळ्याची रबडी चवीला लागते. हे रताळ्याचे काप रबडीमध्ये मिक्स केल्यानंतर त्यावरती मी थोडे पिस्ता खिसून घातलेला आहे आणि सोबतच थोडे केशर देखील टाकलेले आहे. पिस्ता व केशर हे पूर्णपणे टाकणे ऑप्शनल आहे. तर रताळ्याचे काप व ड्रायफ्रूट्स आपण व्यवस्थित असे चांगले रबडीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे व पिस्ताचे काप आणि केशर टाकून झाल्यानंतर ही रबडी आपण फ्रीजमध्ये 2 ते 3 तासासाठी थंड करण्यास ठेवायचे आहे, कारण रताळ्याची रबडी ही थंड छान लागते. ही रबडी आपल्याला जेवढी खायची आहे तेवढीच करून घ्यावी, कारण दुसऱ्या दिवशी रताळ्याची रबडी खाऊ नये असे म्हणतात, त्यामुळे शिल्लक ठेवू नका, जेवढी हवी तेवढीच रबडी करून खा. तर अशी घट्ट दाटसर आणि तेवढीच चवीला टेस्टी अशी ही आपली रताळ्याची रबडी तयार करून झालेली आहे. तर या नवरात्रीला हा टेस्टी आणि पौष्टिक पदार्थ नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. मी या नवरात्रामध्ये दररोज एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर दररोज उपवासाचे पदार्थ पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.